कृष्णा आंधळेचा शोध मोहिमेवर आमदार संदीप क्षीरसागर यांनी गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते कृष्णा आंधळे जिवंत नसल्याचं दिसतं. मित्रांनो, काय म्हटलं आमदार संदीप क्षीरसागरांनी? तत्पूर्वी तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यांच्या हत्येला 2 महिने उलटले. या घटनेमुळे मराठवाड्यातील राजकारण तापले आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी 7 आरोपीवर मकोका लावण्यात आलेला आहे. बीडमधील पवनचक्की उद्योजकांकडून खंडणी मागितल्याचा आरोपावरून अटकेत असलेले वाल्मिक कराडला मकोका लावण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणाचाही आरोप असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. फरार असलेला कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. आता आमदार संदीप क्षीरसागर यांनी यावर एक मोठं विधान यावेळी केलेलं आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी मस्साजोग ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन केलं होतं. आमदार संदीप क्षीरसागर हे देखील आंदोलनाला सहभागी झालेले होते. यावेळी त्यांना संतोष देशमुखांच्या हत्येप्रकरणी फरार असलेल्या वाल्मिक कृष्णा आंधळेची विचारणा करण्यात आली. त्यावर त्यांनी थेट भाष्य केलं, कृष्णा आंधळे जिवंत असता तर पोलिसांना सापडला असता. मी त्या दिवशी सुद्धा बोललो आणि आजही बोलतो, एखादा माणूस जिवंत असला तर त्यांनी यांची सार्वजनिक चौकशी करतात आणि तो सापडत नाही. पोलिसांनी ठरवलं तर 24 तासाच्या आत तो अटक पाहिजे, याचाच अर्थ तो जिवंत नाही, असं संदीप क्षीरसागर यावेळी म्हणाले. हीच फार वाईट गोष्ट आहे. या कुटुंबियासोबत लहान लेकरं आणि वैभवीची उद्या 12वीची परीक्षा आहेत. यावर लवकर प्रशासनाने सरकारची दखल घेतली पाहिजे. ज्या वेळेस वाल्मिक कराड हे सर्व जिल्ह्याचा कारभार बघत होते, त्यावेळेस जे काही अधिकारी आणले होते त्यांच्या माध्यमातून आणले होते, त्यावेळेस हा गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळेस हे अधिकारी सर्व आजूबाजूला तपासत होते. त्यामुळे CID कडून प्रकरण देण्याचा आधी त्यांच्या चौकशीबद्दल कुटुंबियाला काही सांगितलं जात नव्हतं. वाल्मिक कराड शरण होताच त्यांच्या गाडीमध्ये आले जे डॉक्टर आहेत, आरोपीचे पैसे पुरवत होते. या सगळ्या गोष्टीवरून असं वाटतं की त्यांच्यासुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, असं संदीप क्षीरसागर यांनी म्हटलं. संतोष देशमुख यांच्या हत्या झाल्यानंतर आणि त्यांच्या आधी सुद्धा तेही त्यांना अट्रॉसिटी केली नाही. हत्या झाल्यानंतर सुद्धा वेळ लावला. त्यावेळेस प्रशासन कशामुळे शांत होतं, कोण त्यांना फोन करत होतो, जोपर्यंत ते अटक होत नव्हते त्यांना कोण मदत करत होतं? त्यावेळेस SP, DYSP, police आणि प्रशासन यांचं CDR जर लोकांना समोर आले तर सगळाच विषय समोर येईल, असं आमदार संदीप क्षीरसागर यावेळी म्हणाले. मित्रांनो, या प्रकरणाबद्दल आपलं मत, आपली प्रतिक्रिया नक्की आमच्या कमेंटच्या माध्यमातून कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असे नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.